मुख्यमंत्री महोदय, खुन्यांना वाचवून न्यायाचा मुडदा पाडू नका. सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणावरून रोहित पवारांचं टीकास्त्र. परभणीत पोलीस कोठडीत मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणावरून आमदार रोहित पवार यांनी राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांना लक्ष्य केले. रोहित पवार यांनी ट्विट करून या संदर्भात भाष्य केले, हे सरकार गरिबांचं मायबाप नाही तर गुन्हेगारांचं आणि पैसेवाल्यांचं मायबाप आहे. हे स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मातोश्रींचे उद्विग्न असे शब्द काळीज चिरणारे आणि आजच्या सत्ताधाऱ्यांचं वस्त्रहरण करणारे आहेत. पोटच्या मुलाच्या मृत्यू प्रकरणी एक आई आठ महिन्यांपासून टाव फोडते. आधी हायकोर्ट नंतर सुप्रीम कोर्टाने दोषींविरोधात गुन्हा दाखल करण्याचा आदेश दिलाय, पण सरकार मात्र अनोळखी व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल करून दोषींना वाचवण्याचा प्रयत्न करतंय. मुख्यमंत्री महोदय, कृपया खुन्यांना वाचवून न्यायाचा मुडदा पाडू नका, अशी टिप्पणी रोहित पवार यांनी केली आहे. सोमनाथ सूर्यवंशी यांची आई विजयबाई सूर्यवंशी यांनी नुकतीच बी बी सी मराठीला मुलाखत दिली होती. या मुलाखतीत विजयाबाई सूर्यवंशी यांनी राज्य सरकारवर कठोरपणे टीका केली. पूर्वी म्हणायचे की सरकार गरिबांचं मायबाप असतं, पण हे सरकार पैसेवाल्या माय त्यांचं मायबाप आहे, गुन्हेगारांचं मायबाप आहे, हे माझ्या गरिबाचं मायबाप नाही. आज आठ महिने झाले, मला न्याय भेटेल म्हणून मी वाट बघते, असं विजयाबाई सूर्यवंशी यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Parbhani.